नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. माय विजन नवोदय ॲडमिशन या एकमेव राज्यव्यापी मोफत उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. कुणी येस म्हटलं तरी चालतं, एकाने येस म्हटलं तरी चालेल. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, येस, ओके, रणजित इंगळे बेटा, thank you. आवाज क्लिअर येत आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, आपल्या सर्वांची आवडती परीक्षा, या परीक्षेचा अभ्यासक्रम काय असतो, घटक काय आहेत, भारांश काय आहे, प्रश्नसंख्या किती असते, एकूण गुण किती असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळेचं नियोजन, या गोष्टी आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांची शाळा सकाळी आहे आणि मेसेज मला तसे येत होते, काही हरकत नाही, आपण त्यावर विचार करूया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश करण्यासाठी जी अत्यंत महत्त्वाची परीक्षा असते, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा अर्थात एंट्रान्स टेस्ट, या परीक्षेमध्ये बसण्यासाठी तुम्ही निवड केली म्हणून प्रथमतः आपलं स्वागत. कारण प्रत्येक विद्यार्थ्याची एक महत्त्वाकांक्षा असते, एक इच्छा असते की आपला नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश झाला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, माय विजन नवोदय परिवाराचं सुद्धा विजन एकच आहे, तुम्ही नवोदय विद्यालयात प्रवेश पात्र झाले पाहिजेत. मागच्या 4 वर्षापासून आपण यावर्षी 5व्या वर्षात पदार्पण करत आहोत. मागच्या 4 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये जवळपास 357 पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय विद्यालयास पात्र झालेले आहेत आपल्या या माय विजन नवोदय ॲडमिशन या मोफत उपक्रमाचा लाभ घेऊन. 2024चा निकाल सुद्धा लागलेला आहे. बरेच विद्यार्थी कमेंट करत आहेत, सर आपल्या 2 वर्षाच्या मौल्यवान मार्गदर्शनामुळे माझा मुलगा हर्षवर्धन दीपक महाजन नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी पात्र झाला. ओके, अभिनंदन बेटा आणि आईवडिलांचं सुद्धा अभिनंदन. जे विद्यार्थी छान अभ्यास करतात, विद्यार्थी मित्रांनो, कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची असते, सातत्य खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही किती हुशार आहात यापेक्षा तुम्ही किती सातत्य ठेवता हे खूप महत्त्वाचं असतं. मी सर्व गोष्टी, बऱ्याचशा गोष्टी आज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुमचं विजन क्लिअर झालं पाहिजे. तुम्ही का परीक्षा देत आहात, ओके, नवोदय विद्यालयामध्येच प्रवेश का घ्यायचा, या बऱ्याचशा गोष्टी मी आज या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपला या नवोदय अभ्यासक्रम काय असतो, किती गुण मिळाले तर पास होतं. ओके, बऱ्याचशा गोष्टी बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला या ठिकाणी पाहायचे. आज मी काहीही शिकवणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल आता मग क्लास कशासाठी, तर सर्वात महत्त्वाचा आजचा हा क्लासचा पहिला दिवस, अर्थात आपलं विजन क्लिअर करण्यासाठी, आपला उद्देश, आपलं लक्ष पूर्ण करण्यासाठीचा पहिला दिवस, म्हणजेच well beginning is half done असं म्हटलं जातं. आणि म्हणून जी सुरुवात आहे ती सुरुवात आपली चांगली झाली पाहिजे. आपल्याला कोणत्या गावाला जायचंय हे जर माहीत नसेल तर कोणतीही गाडी कोणती आहे हे महत्त्वाचं नाही, कोणत्या गावाला जायचं हे अगोदर ठरवा आणि मग नंतर तुमचं साधन जे आहे ते साधन तुम्ही निश्चित करा. विद्यार्थी मित्रांनो, आपला क्लास हा फक्त अर्धा तासापेक्षा कमी वेळाचा असेल, जेणेकरून आपल्याला डोळ्यांना पण त्रास होणार नाही. स्क्रीनिंग जास्त होत आहे त्यामुळे स्क्रीनिंगसुद्धा आपली कमी केली जाईल, तुमच्या आरोग्याची सुद्धा काळजी घेतली जाईल. ओके, शक्यतो मी कोणाचे आता नाव घेणार नाही, फक्त काही अडचण असेल, आवाज येत नसेल तर मग फक्त मेसेज करत चला. तुम्हाला जे काही बोलायचं आहे कमेंट बॉक्स आहे खाली, कमेंट करत चला, म्हणजे मला लक्षात येईल कोणाची काय अडचण आहे. आता मी कोणाचंही नाव घेणार नाही, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो की तुम्ही एकदा का ठरवलं की ते निश्चित तुम्ही मिळवू शकता, परंतु ठरवणं महत्त्वाचं आहे आणि त्या ठरवल्यानुसार, नुसतं ठरवून चालणार नाही, तर त्या ठरवल्याप्रमाणे आपल्याला कार्य करावे लागणार आहे. तर निश्चितपणे मागच्या वर्षी म्हणजे या 2024च्या परीक्षेमध्ये खूप सारे विद्यार्थी नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र झालेले आहेत. तुम्ही सुद्धा होऊ शकता. ओके, बऱ्याचशा गोष्टी मी उदाहरणाद्वारे सांगणार आहेच. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा. ही परीक्षा कोण घेतं? बऱ्याचशा गोष्टी तुम्ही म्हणाल की सर या गोष्टीची काय आवश्यकता आहे, आम्हाला माहीत आहे. अगदी बरोबर आहे, परंतु काही गोष्टी माहीत असणं आवश्यक असतं. ही CBSE केंद्रीय बोर्ड ही परीक्षा घेत असतं, लक्षात ठेवा. त्यानंतर पाचवीतून सहावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा घेतली जाते. ही प्रवेश परीक्षा आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, ही प्रवेश परीक्षा असल्यामुळे अत्यंत महत्त्वाची आहे, शासकीय परीक्षा आहे. आता प्रवेश परीक्षा केव्हा असते? बरेच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल की याची परीक्षा केव्हा असते मग. ओके, आता तुम्ही पाचवीत जाणार आहात, म्हणजेच पाचवीत आहात असं समजूया आपण. आणि ओके, इंग्लिश मीडियमच्या स्टुडंटसाठी सुद्धा हाच क्लास आहे. फक्त काय असेल, तुम्हाला उतारा मात्र मराठीचा तुम्हाला इंग्लिशमधून निवडावं लागेल. ओके, प्रवेश परीक्षा केव्हा असते? साधारणपणे जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात असते. आता 2024ची परीक्षा केव्हा झाली? 20 जानेवारी 2024ला, सॉरी 20 जानेवारी 2024ला झाली आणि शेवटच्या आठवड्यात झाली. साधारणपणे पहिल्या आठवड्यात ही परीक्षा असते. मागे पुढे होऊ शकतं. केव्हा आहे यापेक्षा तुमचा अभ्यास किती झाला हे महत्त्वाचं असतं. काही तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं मी या ठिकाणी अगोदरच तयार केलेली आहेत. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा अभ्यासक्रम काय असतो, विषय काय असतात, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत आहे. कारण काही विद्यार्थी आता जरी ते पाचवीला आले असतील तरी काही विद्यार्थी आपल्या क्लासचे माय विजनचे 2 वर्षापासूनच अभ्यास करत आहेत, तिसरीपासून अभ्यास करतात, क्लास करत असतात. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी जुन्या विद्यार्थ्यांना झालेल्या असतील. विद्यार्थी मित्रांनो, तरीसुद्धा ह्या गोष्टी तुम्ही पुन्हा पुन्हा ऐका, लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे अंमलबजावणी करा. विद्यार्थी मित्रांनो, मानसिक क्षमता चाचणी, अंकगणित आणि भाषा असे 3 विषय असतात, असाच क्रम असतो. ओके, आता एकूण प्रश्न किती असतात परीक्षेमध्ये, मुख्य परीक्षेमध्ये? एकूण प्रश्न 80 प्रश्न विचारले जातात, लक्षात ठेवा. एकूण गुण किती असतात हे पहा. एकूण गुण 100 गुणाची ही परीक्षा असते. विद्यार्थी मित्रांनो, 3 भाग असतात. पहिला भाग मानसिक क्षमता चाचणी, अर्थात बुद्धिमत्ता पण आपण त्याला म्हणतो. दुसरा भाग गणित, अंकगणित त्याला आपण म्हटलं जातं. आणि तिसरा भाग भाषा अर्थात मराठी, असे 3 भाग असतात. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न 80 आहेत, लक्षात ठेवा, परंतु गुण मात्र 100 आहेत. मग प्रत्येक प्रश्नाला गुण किती असतात? प्रत्येक प्रश्नाला गुण 125 असतात.
इंग्रजी माध्यमाची मुले मराठी माध्यमसुद्धा निवडून अभ्यास करू शकतात, त्या पद्धतीने परीक्षा देऊ शकतात. ओके, चला, काही विद्यार्थ्यांचे प्रश्न कमेंटमध्ये येत आहेत म्हणून मी त्यांचे उत्तर सांगत आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाला किती गुण असतात? तर 1.25 अर्थात 1.25 गुण असतो. आणि म्हणून जर तुम्ही 80 गुणिले 1.25 अशा पद्धतीने जर केलं तर एकूण गुण होतात 100. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की किती गुण मिळाल्यानंतर नवोदयला प्रवेश होऊ शकतो, असं सांगता येणार नाही, कारण 100 पैकी 100 घेण्यासाठीच तुम्ही आजपासूनच सुरुवात करा, म्हणजे तुमचा नवोदय विद्यालयास प्रवेश हा 100% निश्चित झाला असं समजूया. ओके, आता परीक्षेची वेळ काय असते? आता वेळेचं पण खूप नियोजन महत्त्वाचं असतं. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेची वेळ ही शक्यतो म्हणजे नेहमीच 11:30 ते 1:30 या वेळामध्ये असते. म्हणजेच काय तर 2 तास म्हणजेच 120 मिनिटं वेळ असतो. पहा, एकेका मिनिटाचं मी तुम्हाला नियोजन करून देणार आहे. ही ओव्हरलुक आहे फक्त, जेणेकरून आपलं विजन क्लिअर होईल, आपला नवोदयाचा अभ्यास तुम्हाला कसा करायचा आहे हे मी सांगणार आहे. त्यानंतर परीक्षा पद्धती कशी असते, ही बहुपर्यायी, ज्याला आपण MCQ म्हटलं जातं, मल्टिपल चॉईस, 4 पर्याय असतात, त्यापैकी नवोदयला एकच पर्याय बरोबर असतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर हे आपल्याला OMR शीटमध्ये रंगवायचं असतं. आता OMR sheet म्हणजे उत्तरपत्रिका. ओके, निळ्या किंवा काळ्या बॉल पेननेच ती रंगवायची असते, म्हणून आजपासूनच तुम्ही OMR sheet रंगवण्याचा प्रयत्न करा, सराव करा आणि निळी किंवा काळी पेनच वापरा. ओके, बॉल पेनच वापरा. विद्यार्थी मित्रांनो, OMR sheet वगैरे कशी भरायची, ओके, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आता परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे विषयानुसार थोडक्यात पाहूया आणि मग आपण आपल्या विषयाकडे वळूया. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये पहिला भाग असतो मानसिक क्षमता चाचणी. मानसिक क्षमता चाचणीमध्ये एकूण 10 घटक आहेत. कोणकोणते आहेत ते अगदी थोडक्यात पाहूया आणि मग त्यासाठी पुस्तक कोणतं वापरायचं, कोणतं प्रकाशन चांगलं, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. वेगळी आकृती ओळखा हा पहिला घटक आहे. समान आकृती ओळखा हा दुसरा घटक. आकृती पूर्ण करा, त्यानंतर आकृतीतील मालिका पूर्ण करा, आकृतीची आकृतीतला सहसंबंध ओळखा, भौमितिक आकृत्या पूर्ण करणे, आरशातील प्रतिबिंब, त्यानंतर आकृतीची घडी घाला किंवा घडी काप ज्याला म्हणतो आपण, घडी उलगडा वगैरे, तुकडे जोडून योग्य आकृती बनवणे, ओके, आकृतीतील लपलेला भाग शोधणे, अशा पद्धतीचे हे 10 घटक आपल्याला मानसिक क्षमता चाचणीमध्ये दिसून येतात. विद्यार्थी मित्रांनो, आता अंकगणित चाचणी किंवा अंकगणित गणित या विषयामध्ये हा भाग 2 आहे. यामध्ये <coughs> सॉरी, आता या परीक्षेचा मुख्य उद्देश उमेदवारांची म्हणजे तुमची अंकगणितातील मूलभूत क्षमता मोजणे हा आहे. या परीक्षेचे सर्व 20 प्रश्न पुढील 12 घटकावर असतात. म्हणजेच पहा विद्यार्थी मित्रांनो, जो बदल झालेले घटक आहेत त्यामध्ये मी या ठिकाणी ॲड केलेले आहे. मागच्या वर्षीपासून म्हणजे 2024 पासून काही घटक बदललेले आहेत, त्या बदललेल्या घटकासहित मी या ठिकाणी घटकांची नावं दिलेली आहेत. पहिला घटक आहे संख्या आणि संख्यात्मक प्रणाली, पूर्ण संख्येवरील 4 मूलभूत क्रिया जसं की बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार वगैरे. त्यानंतर त्यांच्या गुणधर्मासह घटक आणि गुणाकार म्हणजेच काय, बेरजेचे गुणधर्म, वजाबाकीचे गुणधर्म, शून्याचे गुणधर्म वगैरे. त्यानंतर दशांश आणि त्यांच्या मूलभूत क्रिया, ओके, त्याच्यावर ऑपरेशन्स म्हणजे त्यावरील क्रिया, ओके. अपूर्णांकाचे आणि दशांश अपूर्णांकात रूपांतर, अपूर्णांकाचे आणि दशांश आणि त्या उलट रूपांतर असं म्हटलेलं आहे. त्यानंतर लांबी, वस्तुमान, क्षमता, वेळ, पैसा इत्यादीचे मोजमाप यावरचे उदाहरणे अंकगणितामध्ये असतात. संख्यात्मक अभिव्यक्तींचे सरळीकरण, ज्याला आपण सरळीकरण म्हणतो, सरलीकरण म्हणतो. अपूर्णांक संख्यांची बेरीज, वजाबाकी यासारख्या अपूर्णांक आणि गुणाकार म्हणजे अपूर्णांकाच्या विपरीत समाविष्ट गोष्टी या ठिकाणी नाहीत, हे या ठिकाणी स्पष्ट करायला हरकत नाही. टक्केवारीची गणना न करता नफा तोटा, पहा विद्यार्थी मित्रांनो, आता बदल काय झालेला आहे, टक्केवारीची गणना या ठिकाणी नाही, तर फक्त आता काय आहे, नफा तोटा, नफा आणि तोट्याच्या टक्केवारीची गणना विषयातून सूट दिली आहे, लक्षात ठेवा. आता परिमिती आणि क्षेत्रफळ म्हणजे बहुभुजाची परिमिती, चौरस, आयताचे क्षेत्रफळ आणि त्रिकोण म्हणजे आयताचा भाग या ठिकाणी म्हणून. त्यानंतर ओके, कोन आणि कोनांचे प्रकार, त्याच्यावर छोटे छोटे प्रश्न यावर विचारले जातात. त्यानंतर बार आकृती, आलेख आणि रेखाचार्ट वापरून डेटा विश्लेषण हा काही भाग यामध्ये नवीन ॲड करण्यात आलेला आहे आणि म्हणून अत्यंत महत्त्वाचा हा अंकगणिताचा भाग आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता विभाग 3 भाषा, भाषा अर्थात मराठी, यावर आपल्याला माहिती आहे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. एकूण 4 उतारे आणि प्रत्येक उतार्याखाली प्रत्येकी 5 प्रश्न त्या ठिकाणी. ओके, किती मुलं लागली, आणखीन पूर्ण आकडा आला नाही, आकडा आला की लगेच जाहीर करूया बेटा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने बऱ्याचशा गोष्टी आपल्याला लक्षात आल्या असतील की नवोदय विद्यालयामध्ये त्याचा अभ्यासक्रमाची रचना कशी असते.
पहा, आता थोडक्यात आणखीन जर तुम्हाला वेळेचंच नियोजन म्हटलं तर मानसिक क्षमता चाचणीमध्ये 40 प्रश्न असतात. किती प्रश्न असतात? ओके, थोडंसं पेन लिहित आहे मी. 40 प्रश्न असतात, लक्षात ठेवा. आता या 40 प्रश्नाला गुण किती असतात? तर गुण असतात 50 गुण असतात. विद्यार्थी मित्रांनो, मुख्य परीक्षेमध्ये 40 प्रश्न 50 गुणाचे असतात. कशाचे? मानसिक क्षमता चाचणी. ओके, कोणतं पुस्तक वापरायचं, त्यानंतर कोणतं अवांतर वाचन काय करायचं, या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये येऊ द्या, म्हणजे मी आणखीन त्यावर नक्कीच बोलेन. पहा विद्यार्थी मित्रांनो, 40 प्रश्न 50 गुण असतात. त्यानंतर गणितामध्ये 20 प्रश्न असतात अंकगणिताचे आणि 25 गुण असतात. आता तुम्ही म्हणाल की एका प्रश्नाला एक गुण आहे का? नाही, तर एका प्रश्नाला 1.25 गुण म्हणजेच 25 गुण या ठिकाणी अंकगणितासाठी असतात. आणि भाषेमध्ये सुद्धा 20 प्रश्न 25 गुण असतात. आता महत्त्वाचं वेळेचं नियोजन कसं करणार तुम्ही मुख्य परीक्षेमध्ये? वेळेचं नियोजन काय कसं करणार तुम्ही? तर क्रमानुसार जसा आहे तसा पेपर सोडवा. ओके, हे शेवटी तुमच्यावर अवलंबून आहे, तुमचा सराव कशा पद्धतीने झालेला आहे. मला असं वाटतंय की अगोदर मानसिक क्षमता चाचणीचे 40 प्रश्न आपण सोडवले पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, 40 प्रश्न मानसिक क्षमतेचे सोडवण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागू शकेल कमेंटमध्ये सांगू शकता. 40 प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लिहायचे, त्याचा अर्थ OMR शीटमध्ये तुम्हाला 40 प्रश्न रंगवायचे. तर हे 40 प्रश्न सोडवण्यासाठी जास्तीत जास्त किती वेळ लागेल? एक प्रश्न सोडवण्यासाठी मानसिक क्षमता चाचणीचा किंवा बुद्धिमत्तेचा किती वेळ लागेल आणि त्याप्रमाणे 40 प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला वेळ किती लागेल हे तुम्ही या ठिकाणी सांगा. ओके, कमेंटमध्ये तुम्ही तुमचा वेळ लिहू शकता. ओके, नागरे 30 म्हणत आहे. ठीक आहे, पहा विद्यार्थी मित्रांनो, मी अंदाजे म्हणण्यापेक्षा एक सरासरी सांगेन प्रत्येक प्रश्नाला किती वेळ लागेल आणि त्याप्रमाणे एकूण किती तुम्हाला वेळ या 40 प्रश्नासाठी लागू शकेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, एका प्रश्नाला जास्तीत जास्त 30 सेकंद लागतात. किती? एका प्रश्नाला 30 सेकंद लागतात. याचा अर्थ हे प्रश्न 40 प्रश्न 20च मिनिटामध्ये तुमचे होऊ शकतात, परंतु 20 मिनिटामध्ये म्हणजे अति घाई करायची नाही, फार घाई होईल आणि म्हणून 30 मिनिटामध्ये 40 प्रश्न 30 मिनिटामध्ये सोडवा. हे मानसिक क्षमता चाचणीचे जे 40 प्रश्न आहेत ते तुम्हाला किती मिनिटामध्ये सोडवायचे आहेत? 30 मिनिटामध्ये सोडवा. त्यानंतर गणिताचे 20 प्रश्न जे आहेत ते किती मिनिटात सोडवाल? मला वाटतं थोडासा क्रम आपण जर बदलला, थोडासा बदलला म्हणजेच काय, तर गणिताचा अगोदर सोडवण्यापेक्षा अगोदर मराठी सोडवा, भाषा विषयाचे प्रश्न सोडवा, 20 प्रश्न सोडवा. 20 प्रश्न म्हणजे 4 उतारे असतात, प्रत्येकाखाली 5 प्रश्न असतात आणि हे 5 प्रश्न 20 प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त किती वेळ लागेल? एक 40 मिनिटे वेळ लागेल असं समजूया आपण. उतारा वाचणे, आता उतारा वाचणे किंवा अगोदर प्रश्न वाचणे नंतर उतारा वाचणे, भाषा विषय कसा, भाषा विषयामध्ये 100% गुण कसे मिळवायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे, नंतरच्या क्लासमध्ये सांगणार, आज नाही होणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, अगदी सुटसुटीत ज्या विद्यार्थ्यांना भाषा विषयामध्ये 100% गुण मिळाले, एकही प्रश्न जर चुकला नाही तर त्या विद्यार्थ्याचा नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश झाला असं समजा. कारण आमचा आतापर्यंतचा अनुभव असा आहे, विद्यार्थी गणित मानसिक क्षमतेमध्ये 100% गुण मिळवतात, गणित हा अवघड विषय वाटतो म्हणून त्या ठिकाणी तिथंच वेळ भरपूर देतात, परंतु सोपा मराठी हा विषय सोपा वाटतो म्हणून तिकडे वेळ कमी देतात. परंतु नेमकं गफलत, नेमकी चूक आपली याच ठिकाणी होते, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचं अति आत्मविश्वास ज्याला म्हणतो आपण, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जातात आणि भाषा विषयाकडे दुर्लक्ष करतात आणि गुण कमी पडतात. एक दोन जरी प्रश्न चुकले तर आपला नवोदय विद्यालयास प्रवेश लागण्यापासून आपण वंचित राहतो. काल एका मुलीचा, साताऱ्याची मुलगी, नाही सॉरी सांगलीची मुलगी होती, तिचा फोन आला, सर माझा फक्त एकच प्रश्न चुकला. ॲक्च्युली तिचे 2 किंवा 3 चुकले असतील. ती म्हणत होती की एकच प्रश्न चुकला किंवा दोनच प्रश्न चुकले, पण माझा नवोदयला नंबर लागला नाही किंवा कालच्या निकालामध्ये मला कॉंग्रॅच्युलेशन म्हणून आलेलं नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 100% गुण मिळाले पाहिजेत यासाठीच तयारी करा, मी सुरुवातीपासून सांगतोय. आणि म्हणून प्रत्येक विषयाकडे तेवढंच लक्ष द्या, तेवढंच सातत्य ठेवा. आता 20 प्रश्न भाषा विषयाचे सोडवण्यासाठी 40 मिनिट लागतात आणि गणिताचे 20 प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागेल? लक्षात ठेवा, 40 आणि 30 70 मिनिटे संपलेले आहेत आपल्याकडे. राहिले किती मिनिटे? आणखीन आपल्याला 50 मिनिटे, म्हणजे 120 मिनिटापैकी 70 मिनिट गेले, म्हणजे 50 मिनिटे वेळ तुम्ही गणिताला देऊ शकता. ओके, कारण त्यामध्ये क्रिया वगैरे जास्त असतात आणि म्हणून थोडा वेळ जास्त लागतो, अवघड नाही परंतु वेळ लागतो, म्हणून आपण काय केलं, 50 मिनिटे दिले, म्हणजेच 120 मिनिटाचा हे आपलं नियोजन झालेलं आहे. 120 मिनिटामध्ये आता यामध्येच तुम्ही म्हणाल की मग OMR sheet केव्हा रंगवायची? ओके, त्यालाही वेळ लागेल ना. एक गोल रंगवायला, एक गोल काळं करायला आपल्याला जास्तीत जास्त 5 सेकंद लागतात. 5 सेकंद तुम्ही प्रयत्न करा, सराव करा. 5 सेकंद ते 10 सेकंदामध्ये जास्तीत जास्त म्हटलं तर 10 सेकंद लागतात. त्यालाही वेळ आपल्याला वेळ द्यावा लागेल, कारण OMR sheet सगळं आपण अभ्यास केला आणि OMR sheet व्यवस्थित रंगवली नाही तर आपली जी मेहनत आहे ती मेहनत झिरो होईल. आणि म्हणून महत्त्वाचं काय आहे, योग्य प्रश्न आणि त्यासमोरचा OMR शीटमधील योग्य प्रश्नाच्या समोरील उत्तराला रंगवणं हे महत्त्वाचं आहे. आता OMR sheet रंगवताना कोणत्या चुका होतात, कोणत्या चुका करू नये हे मी पुढे सांगणार आहेच. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आता पुस्तक कोणतं वापरायचं हे पण मी सांगणार आहे, कारण आपण कुठल्याही पुस्तकाची जाहिरात करत नाही हेही लक्षात ठेवा. आम्हाला काही चांगले वाटलेली पुस्तकं आहेत त्यामधून तुम्ही अभ्यास करू शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतं की सर आम्हाला हे पुस्तक मिळत नाही. माझं असं म्हणणं आहे, तुम्हाला कुठलंही पुस्तक नाही घेतलं तरी चालेल, वर्षभर नियमित सातत्याने आमच्यासोबत राहा, तुम्हाला कुठल्याही पुस्तकाची गरजसुद्धा पडणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही अगदी सविस्तरपणे घटक, त्यावर आधारित प्रत्येक घटकावर खूप साऱ्या चाचण्या, सराव चाचण्या आपण घेणार आहोत. ओके, सराव पेपर 40पेक्षा जास्त सराव पेपर आपण घेतो. ओके, आणि म्हणून पुस्तकाच्या बाबतीमध्ये कुठलंही एखादं पुस्तक असेल ते मार्गदर्शनासाठी असतं, त्यातीलच प्रश्न येतात असे नाही, आपल्याला सरावासाठी म्हणून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या पुस्तकांची नाव आपल्या सर्वांनाच माहीत आहेत. नवनीत सर्वांनाच माहीत आहे. वेगवेगळ्या प्रकाशनाची नावं सांगणार आहे. त्यानंतर अरिहंत प्रकाशन आहे, खूप चांगलं पुस्तक आहे ते पण. त्यानंतर जिनियस मॅथ मार्गदर्शिका आहे प्रवीण बनकर सरांची. त्यानंतर विद्याभारती प्रकाशन आहे, ओके, श्रेयसी प्रकाशन आहे. त्यानंतर असे बरेच प्रकाशन आहेत, मी ग्रुपवर सुद्धा टाकेन. CBSE student Navodaya एक्झामसाठी अप्लाय करू शकतो का? येस, सगळ्याच बोर्डाचे विद्यार्थी नवोदयला अप्लाय करू शकतात. नवोदय विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा फॉर्म भरण्याची तारीख येईल तेव्हा तुम्ही फॉर्म भरा आणि मग नंतर आपल्याला वर्षभर अभ्यास करायचा आणि शेवटी परीक्षा द्यायची. कोणत्याही अभ्यासक्रमाचा विद्यार्थी, कोणत्याही बोर्डाचा विद्यार्थी, कोणत्याही मीडियममधून, कोणत्याही माध्यमातून परीक्षा तुम्ही देऊ शकता. मराठीचा विद्यार्थी, मराठी माध्यमाचा विद्यार्थी इंग्रजी माध्यम, परीक्षेचं माध्यम म्हणतोय मी, परीक्षेचं माध्यम इंग्रजीसुद्धा निवडू शकतो किंवा इंग्रजी माध्यमाचा, इंग्लिश मीडियमचा मुलगा परीक्षा ही मराठी माध्यमातून सुद्धा देऊ शकतो. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बऱ्याचशा गोष्टी पाहिलेल्या आहेत, तुमच्या लक्षात आला आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं थोडंसं ज्या गोष्टी तुम्हाला आवश्यक वाटतात, ज्या गोष्टींच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आवश्यक वाटतात, ते मला वैयक्तिक व्हॉट्सअपला कमेंट करा, शक्यतो कॉल करू नका. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत पाहिजेत त्या मी नक्कीच तुम्हाला व्हॉट्सअपवर त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि म्हणून आता आपण उद्यापासनं भाषा विषयाचा नियमित क्लास घेणार आहोत. भाषा विषय म्हणजे मराठी, यामध्ये 20 प्रश्न असतात, 25 गुण असतात आणि तुम्ही नियमित सातत्याने माझ्यासोबत जर राहिलात वर्षभर तर 25 पैकी 25 गुण मिळवण्याची हमी आपण देऊ शकतो. परंतु अट एकच आहे, सातत्याने अभ्यास करणे. ओके, ग्रुपवर पाठवतो सर्व अभ्यासक्रमाच्या पुस्तकांची नावं. विद्यार्थी मित्रांनो, नियमित आम्ही ज्या चाचण्या सोडवत असतो त्या चाचण्या तुम्ही नियमित सोडवत चला. सराव पेपर असेल सराव पेपर सोडवा. ओके, या पद्धतीने वर्षभर जर तुम्ही राहिलात तर 100% तुमचा नवोदयाला नंबर लागणार आहे. आणि म्हणून अभ्यास सातत्याने करा. आम्ही जे सांगाल ते पुस्तक त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा, नक्कीच तुमचा नंबर नवोदयाला लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी आपण आजच्या या क्लासमधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या काही आणखीनही तुम्हाला या व्यतिरिक्त काही प्रश्न निर्माण झाले असतील, फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा, केव्हा भरायचा, सगळ्या गोष्टी मी वेळोवेळी सांगणार आहे. ग्रुपच्या माध्यमातून सांगणार आहे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सांगणार आहे, किंवा आपल्या ज्या चाचण्या असतात त्या चाचण्या आपल्या ब्लॉगला असतात, त्या ब्लॉग पण लिहून ठेवा आणि तिथं फॉलो करा. फॉलोचं बटन दिलेलं असेल, पहा विद्यार्थी मित्रांनो, लिहून ठेवलं नसेल तर लिहून ठेवा. www. किंवा https govardhanshinde.blogspot.com, मी इथं लिहून देईन, govardhanshinde.blogspot.com, blog.com. या ब्लॉगवरती तुम्हाला सर्व चाचण्या मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, चला तर अशाच पद्धतीने क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला कमेंट वगैरे करता येण्यासाठी आपलं चॅनल जे आहे ते त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. खाली सबस्क्राईब नावाचं बटन असतं, तुम्ही कमेंट ज्या ठिकाणी करत आहात त्याच्या थोडंसं वर सबस्क्राईब नावाचं एक बटन आहे. ओके, त्यावर क्लिक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, ऑल ओव्हर टिक करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने नवोदयसोबतच इतर सर्व परीक्षांची, स्पर्धा परीक्षांची तयारी आपण करत असतो. तुम्हाला नवोदय व्यतिरिक्त इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करायची असेल तर त्याचा वेगळा ग्रुप आहे. फक्त नवोदयची तयारी करायची असेल तर त्याचा वेगळा ग्रुप आहे. तुम्हाला ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं असेल तर फक्त माझ्या व्हॉट्सअपला आपलं नाव, तालुका, जिल्हा, शाळेचं नाव आणि वर्ग माझ्या या व्हॉट्सअप क्रमांकावर आपण पाठवू शकता, जेणेकरून तुम्हाला ग्रुपची लिंक दिली जाईल किंवा त्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल.
तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. कमीत कमी वेळामध्ये, 30 मिनिटाच्याही पेक्षाही कमी वेळामध्ये वर्षभर सातत्याने आपण क्लास घेऊन 100% तुमचे गुण मिळवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी नवीन आहेत, हरकत नाही, काही विद्यार्थी जुने आहेत. आजच आपण क्लास सुरू केलेला आहे, त्यामुळे आज नवोदय विद्यालयाच्या प्रवेश जो काही अभ्यासक्रम आहे पूर्ण ओळख आपण आज या ठिकाणी करून घेतलेली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have nice day.